हे बघा, गार्डन जो होणार आहे तो ह्या जागेवरती होणार आहे बघा इकडे, आणि आपलं मंदिर तिकडे आहे. ओके, आणि हे बघा असं इथून असं आलो आणि हा बाहेरचा रस्ता एकदम मंदिराला लागूनच आपला गार्डन होतोय.
खाली भात वरती.
आमचं कुठल्या तरी जन्मीचं पुण्य असावं या ओवळीये गावाचं की आपल्यासारख्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला ह्याचा लाभ झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओवळी या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी माझ्या गावाल्यांना, ओवळ्या गावातील सगळ्यांना आनंदाची बातमी म्हणजे आपल्या गावी नक्षत्र गार्डन होते. हा गार्डन अजूनपर्यंत sindhudurgमध्ये कुठेही झालेला नाही आहे आणि हे आपलं नशीब आहे की आपल्या गावी होते. तर काही मान्यवर येणार आहेत, त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तर आपण बघूया, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. ओके, चला आता आपण जाऊया मंदिराच्या ठिकाणी.
मोठा जागा लागणार. लेवल करू पाहिजे खाली खाली. मार्ग पातोरी बारा कांथा सत्या तो भवानी शंकर स्वयंभू रामेश्वर. त्याचप्रमाणे असलेली तुझी परिवार देवता श्री कांदा श्रीकांत महापुरुष. तर बाबा तुझ्या नजरेत हे आपला हे गार्डन करता असं आणि त्याप्रमाणे असं जे काय सुरू करूची त्याप्रमाणे असं खूप नारळ वाढवून सुरू करता असं तू पुरोगांतां सदगण जे काही अज्ञान सुज्ञान लेकरां हिचं वावरते त्यांच्या काडीवर न देता आज काम पूर्ण पूर्तता करून घेतलं आणि जसं आरक्षण केलं ते नाव कीर्ती करून दिलं गावाचे त्याप्रमाणे नाव कीर्ती करून दे. आणि हे जे काय दत्ता सामंत बाबा याचं सुरुवात करतात त्यांच्या हाताने सुरुवात करता असं आणि शेवटपर्यंत जरा चांगलं होऊ देत आणि जसा ते जे काय अज्ञान सुज्ञान लेकरा जे येतील त्यांना तर समाधान मिळू देत आणि ज्यांका असल्यांका आशीर्वाद तुझं मिळाला आणि हे ज्या काही सुरुवात करतो ह्या जर केंद्रात बाबा म्हणून हे लक्ष सुरुवात करता असं मग तुझा आशीर्वाद ह्याला सगळ्यांका ठेवलंस आणि जसा काम पूर्तता करून घेतलं त्यापर्यंत करून घे आणि अज्ञान सहित मान्य.
पुढे जाणार.
बापा काय घुमडायची
तर गाववाल्यांनो, या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित असलेले माजी सभापती सुनील घाडीगावकर, आनंद शिरवलकर, माजी जिल्हाप्रमुख बांधकाम सभापती महेंद्र चव्हाण, माजी उपसभापती राजू पुरुळेकर, मकरंद राणे, भाजपा विभागीय अध्यक्ष प्रशांत परब, सरपंच रघुनाथ धुरी, गावप्रमुख दादा परब, बबन परब, बाळा सावंत, रवींद्र गावकर, अच्युत गावकर, अवी गावकर, गणेश गावकर, सदानंद निर्गुण, धनंजय निर्गुण, संदीप सावंत, गणेश हिर्लेकर, महेश तावडे, संतोष कदम, सुभाष सावंत, समीर सावंत, वसंत बाने यांच्यासह अन्य ग्रामस्थ आणि भाजपा कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
YouTube ला फोटो पहिलो होया.
येस, होतं.
घे घे गुरु, चला.
नारळ घ्या, नारळ घ्या. नारळ घ्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री स्वयंभू रामेश्वरास आणि परिवार देवतांना वंदन करून तर आजचे प्रमुख पाहुणे श्री दत्ताजी सामंत साहेब, उद्योजक महेंद्र चव्हाण साहेब, माजी बांधकाम सभापती जिल्हा परिषद, माननीय सुनील जी घाडीगावकर, माजी सभापती पंचायत समिती मालवण, माननीय राजू परुळेकर, माजी उपसभापती पंचायत समिती मालवण, माननीय प्रशांत परबजी, विभागीय अध्यक्ष भाजपा, माननीय मकरंद राणेजी, उद्योजक आसरोंडी, माननीय रघु धुरीजी, सरपंच हिवाळे आणि हे आणि आनंद शिवलकरजी कुडाळ हे प्रमुख पाहुणे आहेत. आणि आता जो आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केला हा आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग म्हटल्यानंतर राणे साहेबांचं नाव येतं, नाव घेण्याची माझी पात्रता नाही. आणि त्यानंतर पालकमंत्री साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री आणि निलेश राणेजी आणि ह्या साहेबांच्या पुढाकाराने आपण हा योजना राबवतो आणि मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये हे पहिलंच असेल. हे आमच्या ओवळी गावाचं आम्ही नशीब समजतो. नक्षत्र गार्डनची आता भूमिपूजन झालेलं आहे. आता प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करूया. दादा परब दत्ताजी सामंत साहेबांचं स्वागत. या, या, तुम्ही या, या.
येथे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे, नमस्कार. मी सर्वांना नमस्कार आणि ग्रामस्थांना नमस्कार, स्वयंभू रामेश्वरांना नमस्कार करून आज जे आपल्याकडे हे जे काही सर्व प्रमुख पाहुणे आहेत किंवा इतर आमचे दादा परब यांच्या सहकार्याने आज जे नक्षत्र गार्डन झाले आहे त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर, नक्षत्र गार्डनपेक्षा कसं आहे, आज मी आता थोडक्यात बोलल्यासारखंच आपल्याशी गप्पा मारल्यासारखं बोलतो, भाषण करत नाही. जन्म झाल्यानंतर प्रत्येकजण पत्रिका काढतं आणि नवग्रह असतात, परंतु नवग्रह फक्त ज्याला जन्मपत्रिकेमध्ये नवग्रह दिसतात, परंतु प्रत्येकजण जन्म हे कुठल्या तरी एका नक्षत्रावर पर्टिक्युलर जन्म घेतो आणि ते जन्म घेतल्यानंतर त्या नक्षत्राची देवता, त्या नक्षत्राचं एक वृक्ष असतं आणि ते वृक्ष त्या माणसाने आणि ते गार्डन आज आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज इथे होत आहे. खरंच आमचं कुठल्या तरी जन्मीचं पुण्य असावं या ओवळीया गावाचं की आपल्यासारख्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला ह्याचा लाभ झालेला आहे. हे जे नक्षत्र गार्डन आहे, तर समजा एखादी व्यक्ती, उदाहरणार्थ माझा स्वतःचा, कारण मला याचा स्वतःचा एक अनुभव आहे, माझा नक्षत्र ज्या नक्षत्रावर जन्म झालेला आहे त्या नक्षत्राचं वृक्ष हे आंबा आहे. तर त्याचा मंत्र असतो, मूल मंत्र असतो, मंत्र जपाचा मंत्र असतो, असे वेगवेगळे 3-4 प्रकारचे मंत्र असतात. आता माझा जो आंबा हे वृक्ष आहे तर त्याचा मंत्र आहे अजैक पादाये नमहा. तर त्या आम्रवृक्षाच्या खाली बसल्यानंतर मी जर त्या अजैक पादाये नमहा याचा जर मी एक माळा, दोन माळा, तीन माळा ज्या काय केला, त्यानंतर मला त्याचं जे पर्टिक्युलर काय जे साधना आहे किंवा पुण्य आहे ते सर्व मिळतं. तसंच जसं जसं ज्या ज्या व्यक्तींचा ज्या ज्या नक्षत्रावर जन्म झाला असेल त्या त्या नक्षत्राच्या झाडाखाली बसून त्यांनी त्याच्या सगळ्या साधना लिहिलेल्या आहेत. त्या आता सविस्तर सर्व सांगता येणार नाहीत. त्या सर्व आम्ही नंतर डिटेल्स, नक्षत्र गार्डन हे काय किंवा नक्षत्रांची उत्पत्ती कशी झाली, त्यांची झाडंही कशी आली, कुठल्या पुराणात त्याचा उल्लेख आहे, हे सर्व डिटेल्स सर्व संपूर्ण माहिती देऊ आम्ही सर्व करणार आहोत. आणि नंतर त्या गार्डन आमच्यासाठी खूप, आणि आज सिंधुदुर्गात हे गार्डन असं नाहीच आहे, त्यामुळे सिंधुदुर्गात आमच्याच गावाचं नाव होईल, सर्व व्यवस्थित होईल.
आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करून सर्व जेवढं जास्तीत जास्त चांगलं याची माहिती देता येईल. आता बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता तेवढं सगळं प्रत्येक नक्षत्रावर प्रत्येक ह्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही आहे. आणि आता काही जण म्हणतील कसं ही अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा काही नाही आहे. मी स्वतः लोणावळ्याला एक मनशक्ती केंद्र म्हणून आहे स्वामी विज्ञानानंदांचं, तर त्या ठिकाणी त्या लोकांनी सायंटिफिक रिसर्च केलेला आहे. अशी दोन झाडं लावलेली आहेत आणि एका झाडाला DJ विजे किंवा इतर असं चुकीचं कर्णकर्कश संगीत आणि एका झाडाला शास्त्रीय संगीत, पार वीणावादनपासून सनई चौघडापासून, तर त्याची जी वाढ झालेली आहे ती ह्याच्या 4 ते 5 पट चांगली झालेली आहे. मग आपण जर त्या वृक्षाखाली बसून ती साधना केली तर निश्चितच आपल्याला प्रत्येकाला त्याचं भाग्य उजळेल आणि त्याचे ग्रह सुस्थितीत येतील, इतकं चांगलं होईल. हे एक सायन्स आहे, ही अंधश्रद्धा नाही आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
उपस्थित सर्वच ओवळीया स्वयंभू रामेश्वरचे सगळे गावकरी मंडळी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज महेंद्र चव्हाण यांनी आपल्या मनोगत व्यक्त करत असताना या ठिकाणी कशी कामं होतात ही सविस्तर सांगितली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण आज नक्षत्र गार्डन बद्दलची माहिती सर्व निर्गुण यांनी दिली. त्यांनी दोन सांगितले, त्या कुठेतरी लोणावळ्या दोन झाडं लावली आणि दोन झाडामध्ये एकाकडे सुगम संगीत, चांगलं संगीत ठेवलं, दुसऱ्याकडे कर्कश आवाजाचं संगीत ठेवलं, म्हणजे वाईट ठेवलं. आणि दोन झाडामधली प्रगती बघितल्यानंतर इथे चांगलं संगीत ठेवलेलं होतं, ते झाड चांगलं फोपावलं आणि चांगलं वाढलं. ही त्यांनी त्याच्या दोन झाडामध्ये फरक झाले. जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल जेव्हा वाईट बोलतो, दुसऱ्याबद्दल जेव्हा आपण वाईट सांगतो, त्याच्या डबल स्पीडने ते आपल्याकडे येतं, हे लक्षात ठेवा. शास्त्र काय सांगतोय लक्षात ठेवा. मी दुसऱ्याची निंदा करतो, दुसऱ्याचं वाईट करायला जातो, तेवढं त्याचं वाईट आपण आपल्यात घेतो. हे शास्त्र सांगतं असं माझं म्हणणं आहे, तुम्हाला जास्त माहिती असेल. त्यामुळे कदाचित दुसऱ्याचं बरं करता नाही आलं चालेल, पण वाईट तरी करू नका, वाईट बोलू नका. हे माझं प्रामाणिक मत आहे. जसं ते झाड फोपावलं तसे प्रत्येक जण आपापसात खूप सर्व बाळा सावंत सगळे मंडळी असतील त्यांचं कौतुक करण्यासारखं थोडं आहे की या देवाला ते आपला पूर्ण वेळ देऊन या मंदिराचं अगदी पावित्र्य राखण्याचं काम ही सर्व गावकरी मंडळी करतात. म्हणून या स्वयंभू रामेश्वराचं नाव आहे. या देवाचं नाव जरी घेतलं तरी देव हा पावतो. मला माहिती आहे, जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये मी या देवळामध्ये म्हटलं की आमचे तिन्ही उमेदवार निवडून यायला पाहिजे, आणि तशा प्रकारे वातावरण नसताना सुद्धा तिन्ही उमेदवार आमचे निवडून आले. एवढं जागृत देवस्थान हे स्वयंभू रामेश्वराचं आहे. तुम्ही नक्षत्र जे गार्डन करताय, मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, जेवढं तुम्ही मोठ्या प्रमाणात कराल तेवढं पर्यटक इकडे जास्त येतील, पर्यटक येतील, पर्यटक आल्यानंतर या मंदिरामध्ये येतील. या ओवळी या गावचं एक sindhudurg जिल्ह्यातील पहिल्यांदाच नवीन नक्षत्र गार्डन या ठिकाणी जन्म देत आहे.
हे सुद्धा तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं नवग्रह त्या ठिकाणी असतील. नक्षत्र गार्डन हे सिंधुदुर्गातलं आगळं वेगळं होण्यासाठी मी तुम्हाला दादा शब्द देतो, पुन्हा एकदा राजकारणा पलीकडे देतो, हे गार्डन एकदा होऊ दे. ह्याची व्याप्ती आम्ही सर्वांनी, ती गव्हर्नमेंट असो नाही तर आमचे स्वतःचे पैसे असतील खिशातले, पण आम्ही ते नक्षत्र तुम्ही बनवल्यानंतर ती जबाबदारी निर्गुण तुमच्यावर राहील. कारण ते बनवताना बाळा सावंतांनी सांगितलं पाहिजे हे नक्षत्र गार्डन हे निर्गुणे चांगलं बनवलं, मग त्याच्या पुढची व्याप्ती आम्ही नक्की वाढवल्याशिवाय राहणार नाही. कारण लोक म्हटलं पाहिजे नुसतं आम्हाला डायग्राम करून नाही, तुम्ही तिथे होता, जी काय तुम्हाला माहिती जेवढी आहे आणि माहिती जमा करा आणि एक बनवा. कारण ओवळ्यामध्ये sindhudurg जिल्ह्यामध्ये हे पहिलं होत आहे.
ग्रामदैवत स्वयंभू रामेश्वराला नमस्कार करून आज जो हा योगायोगाने मगाशी आमचे बाबा बोलले की ही राठी नटलेली असताना एक हा कार्यक्रम घडतो आहे. खरंच हा कार्यक्रम ज्यावेळी नक्षत्र गार्डनचा हातात गेलं, याच्यापूर्वी त्या लिस्टामध्ये आमच्या गावचं नाव होतं. लक्ष ठेवायचं आणि जे काय आज ह्या गार्डनच्या निमित्ताने आणि योगायोग म्हणून ही जी काय राठी नटलेली असताना आमच्या आदरणीय दत्ता सावंत तिथे आले, आमचे शिरवलकर आले, सुनील घाडीगावकर, मकरंद राणे, महेंद्र राजू पळकर, प्रशांत रघुधुरी, हे सगळे म्हणजे हे मोठेपणासाठी नाही, हे जे आता बसले आहेत त्यांना कधीच मोठे नाही. गाव पातळीवरती दत्ता सावंत बघा, तुम्हाला कोणी असू दे, अजिबात मोठेपणा नाही. हे पहिल्यापासून जी संघटना होती ना, पहिल्यापासून एकत्रितपणा, असं कधी भेदभाव नाही, काय नाही. तर जे काय तुम्हाला सांगितलं साहेबांनी ते मनपूर्वक तुम्ही ऐकलात आणि हे जे काय आज उपस्थित राहिले आमच्यासाठी, आमच्या देवासाठी असेल किंवा ओवळ्या गावासाठी जो काय वेळ खर्च केला तर त्यांचे सर्वांचेच व्यासपीठावर जे असलेले सर्वांचेच आभार मानतो. आणि तुम्ही सुद्धा या गार्डनसाठी तिथे एक भेदभाव नाही, काय नाही, सर्वांनी जसं साहेबांनी सांगितलं तसं सर्वांनी गावातल्या प्रत्येक घटकाने ते प्रयत्न करून त्याच्यात मेहनत करून ते एक नावलौकिक करून द्यायचं. जे काय कमकुवत होईल त्यावेळी साहेबांनी तुम्हाला शब्द दिला की तिथे मी असेल, शासकीयच नाही पण मी स्वतःचा पण खर्च करेन आणि ते काम पूर्ण करूया आणि ह्या गावाचं आणि देवाचं नाव कीर्ती करून देऊया. याच्यावर मी परत एकदा जे काय आमचे सहकारी आहेत, आमचे जे काय मार्गदर्शक आहेत, आमचे जे आधारखांब आहेत, या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन तोडके मोडके दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोलतात त्या सर्वांचे एकदा सगळ्यांचे आभार मानतो साहेब. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमची मुंबईवाल्यांची दोघांची अनेक आहेत आमचे बंधू, सगळ्यांच्या ओळखी झाल्या, त्याबद्दल धन्यवाद सर्वांना. काही चुकलं असेल तर धन्यवाद.
तर मग गावाल्यांनो, बघितलात आपल्या गावी हा नक्षत्र गार्डन होतो. आतापर्यंत पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कुठेही झाला नाही आणि ते आपल्या गावी होते, ओवळ्या गावी होते. आणि माननीय दत्ता सामंत साहेब यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आणि असा ही जी चांगली वेळ आहे, हे जे आपल्या गावी हे होते आहे, जे करण्यामागे सगळ्यांचा ते हातभार लागला आहे आपल्या गाववाल्यांचा, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद सगळ्यांना. आणि बरं वाटलं की तुम्ही माझ्या व्हिडिओद्वारे तुम्ही बघितलात भूमिपूजन, तुम्हाला काय यायला भेटला नसेल आणि तुम्हाला कोणाला अजूनपर्यंत माहिती पण नसेल की आपल्या गावी हा नक्षत्र गार्डन होतो आहे, तर माझ्या व्हिडिओद्वारे तुम्ही बघितलात, तुम्हाला कसा वाटला मला सांगा. तुम्हाला छान वाटलं तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. ओके, तर आपण लवकरात लवकर नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Okay, bye bye, take care.